तिसरा पुकार होताच कृपया पंचांनी उपस्थित संघाला विजय घोषित करावे. महिला कबड्डी दुसरा पुकार झालेला आहे. लास्ट पुकार ज्यावेळेस होईल त्यावेळेस उपस्थित संघाला विजय करून द्यावे.
महिला खो खो धानोरा वर्सेस अहेरी या दोन्ही संघांनी मैदानावर उपस्थित राहावं. सध्या सुरू असलेला सामना होता.
यानंतर गडचिरोली सिरोंचा.
धानोरा.
गडचिरोली सिरोंचा 15-20 मिनिटात आपण मैदानाचा ताबा घ्यावा. गडचिरोली सिरोंचा. कबड्डी, गडचिरोली सिरोंचा.
तोंडावर नको ना खेळू, तोंडावर चुकायला.
पुरुष कबड्डी, सिरोंचा वर्सेस गडचिरोली, सिरोंचा वर्सेस गडचिरोली. या दोन्ही संघांनी पुरुष कबड्डी मैदानावर हजर व्हावं. सिरोंचा वर्सेस गडचिरोली, सिरोंचा वर्सेस गडचिरोली कबड्डी. सिरोंचा वर्सेस कबड्डी. सिरोंचा हा संघ उपस्थित झालेला आहे. गडचिरोली हा संघ उपस्थित नाही. गडचिरोली संघाने.
पुरुष खो खो कर्मचारी.
पुरुष कबड्डी, पुरुष कबड्डी, सिरोंचा वर्सेस गडचिरोली. दोन्ही संघांनी उपस्थित व्हा.
कर्मचारी पुरुष खो खो, भामरागड वर्सेस कुरखेडा. कुरखेडा संघ हजर झालेला आहे. कुरखेडा संघ हजर झालेला आहे. भामरागड संघाने त्वरित त्या ठिकाणी हजर राहावं. कुरखेडा संघ हजर झालेला आहे.
पुरुष कबड्डी, सिरोंचा वर्सेस गडचिरोली. या दोन्ही संघांनी पुरुष कबड्डी मैदानावर उपस्थित व्हायचं आहे. सिरोंचा वर्सेस गडचिरोली, पुरुष कबड्डी.
भामरागड कुरखेडा पुरुष, भामरागड कुरखेडा पुरुष, कर्मचारी पुरुष यांनी त्वरित आपापले संघ हजर ठेवावे. कुरखेडा संघ हजर झालेला आहे. कुरखेडा संघ हजर झालेला आहे. भामरागड यांनी त्वरित आपली संघ हजर करावे.
ए, ओव्हर कॉन्फिडन्स नका हो.
तुमच्याबरोबर ते कापगते सर वगैरे आहेत ना, ते भंडाराकडले कापगते.
अन्यथा.
महिला व्हॉलीबॉल सिरोंचा
आमच्या बरोबर
केलं आता सुरू केलं.
सिरोंचा वर्सेस कुरखेडा. महिला व्हॉलीबॉल, आपली चप्पल लवकरात लवकर हजर करा. महिला व्हॉलीबॉल.
पुरुष व्हॉलीबॉल, पुरुष व्हॉलीबॉल, कोरची धानोरा, कोरची धानोरा, दोन्ही संघ उपस्थित करा. कोरची धानोरा, कोरची धानोरा, कोरची धानोरा, पुरुष व्हॉलीबॉल, कोरची धानोरा पुरुष व्हॉलीबॉल, दोन्ही संघ लवकर उपस्थित करा.
माध्यमिक मुली खो खो, माध्यमिक मुली खो खो, कोरची वर्सेस देसाईगंज, कोरची वर्सेस देसाईगंज. लवकरात लवकर दोन्ही संघ उपस्थित करा.
पुरुष महिला कबड्डी चामोर्शी देसाईगंज, महिला कबड्डी चामोर्शी देसाईगंज, देसाईगंज संघ आणि चामोर्शी संघ उपस्थित करा.
नको काढा.
महिला कबड्डी.